शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले आहेत. सर्व काही महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करणार मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्य सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. या आश्वासनाची पूर्तता आम्ही लवकरच करणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले असून आता सर्वांचेच कर्जमाफीकडे लक्ष. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेणार कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. मी स्वतः शेतकरी पुत्र असल्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या आणि अडचणी मला माहीत असल्याचे प्रतिपादन. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी समोर आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे आता सोलापूर जिल्ह्यामध्ये साधारणपणे ब्याऐंशी कोटी रुपयांची रक्कम ही आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित केली जाणार आहे, ज्यामध्ये बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आता रक्कम ही वर्ग केली जाणार असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्या पीक विम्याचा स्टेटस पहा, तुम्हाला जी रक्कम दाखवत असेल ती त्या ठिकाणी आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना, जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपयापर्यंत मिळणार अनुदान. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. सरकारच्या माध्यमातून आता जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यामध्ये येणार आहे. बोनसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर, पण चुकाऱ्यांचे शेतकऱ्यांना प्रतीक्षा. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सत्तर कोटी रुपयांचा निधी प्राप्त, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा, तर अजून तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची प्रतीक्षा. मराठवाड्यामध्ये दोन दिवस पावसाचा अंदाज. मध्य महाराष्ट्र कोकणातही काही ठिकाणी आता मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे, हवामान खात्याचा अंदाज. लाडकी बहीण आधी पात्र नंतर अपात्र का? आक्रमक महिलांचा थेट उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा इशारा पाहायला मिळत आहे. सरसकट लाडक्या बहिणींना लाभ देण्याची मागणी होत असल्याचे चित्र. तिहेरी संकटाने कांदा उत्पादक शेतकरी त्रस्त, भाव नाही, नाफेडची खरेदी बंद, चाळीतला कांदा सडत असल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त, दरवाढीची प्रतीक्षा. लाडकी बहीण योजनेमुळे आनंदाचा शिधा नाही, गणेश उत्सव जाणार कोरडा, मंत्री छगन भुजबळ यांनी दिली माहिती. लाडकी बहीण योजनेमुळे आता आनंदाचा शिधा नाही. आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा.
शेतकऱ्यांना मिळणार वार्षिक छत्तीस हजार रुपये. पंतप्रधान किसान मानधन पेन्शन योजनेअंतर्गत साठ वर्षानंतर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार. बँक खाती एन पी एमध्ये गेल्यामुळे कर्ज मिळण्यास शेतकऱ्यांना अडचण, शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटच्या माध्यमातून तुमचे मत नक्की कळवा. सध्या तरी आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये आता अतिरिक्त पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम ही मंजूर झाली असून ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू होत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विमा भरण्यास तीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. नुकसान झाल्यानंतर पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी पीक विमा भरणे अनिवार्य असून आता शेतकऱ्यांना वारंवार पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. बिगर कर्जदार शेतकऱ्यांना चौदा ऑगस्ट तर कर्जदार शेतकऱ्यांना तीस ऑगस्टपर्यंत योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. लाडकी बहीण योजनेची बनावट वेबसाईट आणि लिंक व्हायरल, वेळीच सावध व्हा नाहीतर बसेल मोठा फटका. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेची बनावट वेबसाईट आणि लिंक व्हायरल होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा आहे. कोणत्याही लिंकवरती केल्या क्लिक केल्यानंतर फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. माझी लाडकी बहीण योजनेमध्ये चौदा हजार पुरुषांनी घेतला लाभ, सरकारकडून वसुली आणि कारवाईची तयारी पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये चौदा हजार पुरुषांनी लाभ घेतला असल्याचे उघड झाले आहे. पीक विमा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्राची विशेष मोहीम, कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती पाहायला मिळत आहे. पीक विमा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्राची आता विशेष मोहीम राबवण्यामध्ये येणार आहे. पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यामध्ये विविध प्रकारामध्ये ज्यामध्ये यील्ड बेस असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल आणि वैयक्तिक शेतकऱ्यांचे क्लेम अशा प्रकारामध्ये जवळपास साधारणतः शंभर कोटींच्या आसपासची रक्कम आता या ठिकाणी वाटप होणे बाकी असून ही रक्कम आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित होते अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. पीएम किसानचे पैसे रोखले, अनेक शेतकऱ्यांना फटका. सरकारकडून माहिती जाहीर. तीन कारणांमुळे दोन हजार रुपये थांबले असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होते. हप्त्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे, त्याचबरोबर फार्मर I D काढण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात होते. एक रुपयाची योजना बंद, चाळीस टक्के शेतकऱ्यांची पाठ. जालना जिल्ह्यातील चित्र. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून नुकसान झाल्यास आर्थिक मदत मिळेल. खरीपामध्ये ई पीक पाहणी करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. ई पीक पाहणी केली तरच नुकसान भरपाईचा मिळणार लाभ. ई पीक पाहणी करण्यास सुरुवात झाली असून आता नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करणे अनिवार्य. नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच येणार. दोन कामे पूर्ण करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. अर्जंट दोन महत्त्वाचे कामे करण्याचे आता आव्हान केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे. आता लवकरच हप्ता मिळणार आहे. नेमका हप्ता कधी मिळणार पुढे पाहूया. जळगावमध्ये कापूस पीक विमा परतावा प्रलंबित, शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात असली तरी अजून बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती त्वरित पीक विम्याची रक्कम अदा करावी अशी मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा. नुकसान भरपाई वाटप, बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी भरपाई मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी समोर आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून जे शेतकरी या ठिकाणी वंचित होते अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. गतवर्षीच्या नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता, ई पीक पाहणी केली होती, तक्रार केली होती अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सध्या या ठिकाणी रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे फक्त पात्रच शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. के वाय सी केले तरच लाभ हा मिळणार. पीक विम्याची भरपाई कमी मिळणार असल्याने शेतकऱ्यांची योजनेकडे सध्या पाठ पाहायला मिळत आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केल्यानंतर शेतकऱ्यांकडून विमा अर्ज कमी प्रमाणामध्ये भरले जात असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने भरपाई कमी केली असल्यामुळे राज्य सरकारवरती देखील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी असून पीक विम्याची या ठिकाणी आता भरपाई कमी मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांची योजनेकडे पाठ असल्याचे चित्र.
मराठवाड्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख हेक्टरवर खरीप पेरा. मराठवाड्यामध्ये सर्वसाधारण एकोणपन्नास लाख बहात्तर हजार सातशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्राच्या तुलनेमध्ये अठ्ठेचाळीस लाख तीन हजार एकोणसत्तर हेक्टरवरती खरीपाची पेरणी झाली असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी कामामध्ये व्यस्त. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता लवकरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी के वाय सी करून घ्यावी. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे, कारण की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तब्बल चार महिन्यांपासून शेतकऱ्यांना हप्त्याची प्रतीक्षा असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपयांचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा केल्याचे जमा करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. हिरव्या मिरचीचे दर टिकून ज्वारीला मागणी कायम. पेरूचा बाजार स्थिर, कारली दर टिकून तर हळदीचे दर स्थिर असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. सध्या तरी या ठिकाणी आता ज्वारीला मागणी वाढत असल्याचे देखील आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. जायकवाडीतून सत्तेचाळीस वर्षामध्ये चोवीस वेळा पाणी सोडले. गोदाकाठच्या गावांना धोका कायम, दोन वेळा महापूर, नदीकाठवरील गावांना भरली धडकी. सध्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तसेच सतर्कतेचा इशारा असून गोदाकाठच्या गावांना धोका कायम असल्याचे चित्र आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाची शक्यता. राज्यातील पावसाने उघडीप दिल्याने उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरत असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होते. त्यानंतर आता मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाची शक्यता असल्यामुळे आता सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आता अनेक ठिकाणी या ठिकाणी दमदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. विजांसह पावसाची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेवरून राजकारण तापण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. योजनेचे अस्तित्व आता धोक्यामध्ये आले असल्याचे चित्र असून लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनांसाठी निधी उपलब्ध होत नसल्याच्या देखील सध्या तक्रारी सातत्याने समोर येऊ लागले असल्यामुळे आता लाडकी बहीण योजनेवरून राजकारण तापण्याची देखील या ठिकाणी दाट शक्यता पाहायला मिळत आहे. अमेरिकेचा दबाव भारत झुगारणार का? आयात शुल्कामुळे भारताच्या अर्ध्या निर्यात निर्यातीवर सध्या परिणाम पाहायला मिळत आहे. अमेरिकेचा दबाव भारतावर झुगारणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आयात शुल्कामुळे आता निर्यातीवर चांगलाच परिणाम. मुसळधार पाऊस, पूरस्थितीचा फटका देशाच्या विविध राज्यांमध्ये धुमाकूळ, यंत्रणा अलर्ट मोडवरती सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. देशामध्ये अनेक ठिकाणी आता पावसाचे थैमान सुरू असल्यामुळे यंत्रणा आता अलर्ट मोडवरती असून सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर सरकारकडे तुमच्या काही मागण्या असतील त्या देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.